प्रेक्षकांनो, pinkicha vijay asoमध्ये आपण सुरुवातीला बघतोय सुशीलाबाई विचार करत असतात, ही लई वस्ताद आहे सुरेखा, रडायचं नाटक करून गावकऱ्यांचं आणि या पंचायतीचं मन न वळवलं म्हणजे झालं, पुन्हा घाटवाडीची पोरगी आहे न्याय करायला बसलेली. आता पिंकी म्हणत असते, सुरेखा मावशी तुम्ही तुमच्या स्वार्थामुळे सगळ्यांचे आयुष्य बर्बाद केलेले आहेत. आता ही छबी पण विचार करत असते, ही गेली ना ब्याद या घराच्या बाहेर तर बरं होईल. मग पिंकी आता पंचायतीचा निर्णय सांगते की पंचायतीने ठरवले सुरेखा मावशी गावच सोडून जातील, नुसता सरकारवाडाच नाही. हा निर्णय ऐकल्यानंतर खरं तर संग्रामला जरा वाईट वाटले, पण सुरेखाचं मात्र जसं आहे तसाच आहे स्वभाव अजून. आ, युवराजला आनंद झाला. पण सुशीलाबाई लगेच म्हणतात, सत्या पंचांचा निर्णय झालेलाच असेल तर, अ, या सुरेखाचं सामान आण पटदिशी जाऊन. मग सत्या सुरेखा मावशीची बॅग आणायला जातो. हो हो घेऊन आलो. आणि आता सगळेच हे चर्चा करत असतात लोकं तिथे तर, आणि सुरेखा बॅग घेऊन आता जाणार असते, कारण सत्याने तिची बॅग भरून आणलेली आहे बाहेर. पण आता या सुशीलाबाई लगेच उठून उभे राहतात आणि म्हणतात थांबा. मग आता सगळेच जण सुशीलाबाईंकडे बघायला लागतात, काय आता नवीन पुढे वाढवून ठेवलाय तमाशा. सुशीलाबाई म्हणतात, काय गं ए चित्रे आली का? आता मला माझा निर्णय करायचा आहे, पंचांनी त्यांचा निर्णय दिलाय, पण एका बायकोचा निर्णय द्यायचा राहिला आहे, एक पत्नी निर्णय करणार आहे. आता मला या सुरेखाच्या गळ्यामध्ये चपलांचा हार घालून हिचं तोंड काळं करून हिची गावात धिंड काढायची आहे, असं सुशीलाबाई म्हणताय. पण त्यांचं हे बोलणं ऐकून सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव काहीसे असे झाले. या वयात या बाईने माझा संसार मोडला, मला साहेबांच्या आयुष्यातूनच नाही तर या जगातून नाहीसं करायला चालली होती ही बाई, मला आता या बाईला अद्दल घडवायची आहे. युवराजला पण हे पटत नाहीये. आता सुशीलाबाई म्हणतात, हिच्या गळ्यात चपलांचा हार घालून आणि तोंडाला काळं फासून मी अख्ख्या गावात हिची धिंड काढणार आहे. पण एकट्या सुशीलाबाई सोडल्या तर कोणालाही त्यांचा निर्णय पटलेला नाहीये. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, चित्रे आण तो चपलांचा हार. आता पिंकीला पण हे अजिबात आवडलेलं नाहीये, बापूसाहेबांना पण नाही आणि कोणालाच नाही. मी हिला चपलाचा हार घालेल आणि चित्रे तू हिच्या तोंडाला काळं फास. आता सुशीलाबाई तिच्या गळ्यात चपलांचा हार घालणार तेवढ्यात पिंकी त्यांचा हात रोखते आणि त्यांना म्हणते, सासूबाई तुम्ही असं नाही वागू शकत. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, ए सोड माझा हात. पिंकी त्यांना नाही नाही म्हणत असते, पण सुशीलाबाई काही तिचं ऐकेना. पिंकी म्हणते, हात जोडते मी सासूबाई, असं करू नका. सुशीला म्हणते, हात सोड, तू याच्यात मध्ये पडायचं काहीच कारण नाहीये. पिंकी म्हणते, हे बघा मी हात जोडून विनंती करते तुम्हाला सासूबाई, माझं ऐका आणि मला नंतर तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा. सगळ्यांचंच लक्ष पिंकी आणि सुशीलाकडे असतं की आता पुढे काय होईल. आता ही पिंकी म्हणते सुशीलाबाईंना, हे बघा, अ, सासूबाई, या सुरेखा मावशींना त्यांना त्यांच्या कर्माची फळं दिलेली आहेत आधीच देवाने, त्यांनी खूप सहन केलेलं आहे आतापर्यंत, त्यांनी घोर अपराध केले असतील पण त्यांनी त्यांच्या आयुष्यात खूप सहन केलेलं आहे, हे सत्य आपण नाकारू नाही शकत. त्या किती पण वाईट वागत असल्या ना तरी एक स्त्री म्हणून अशी वागणूक त्यांना देणं अजिबात योग्य नाही आहे.
पिंकीचा निर्णय सगळ्यांनाच पटलेला आहे. आता पिंकी म्हणत असते, सासूबाई तुम्ही सुद्धा एक स्त्रीच आहात आणि तुम्ही दुसऱ्या स्त्रीला असं वागवणं अजिबात बरोबर नाहीये, तुमचं चुकतंय. छबी पण म्हणते, अगं आई पिंकीचं म्हणणं मला पटतंय, अशा प्रकाराला मी पण साथ देणार नाहीये. आता पंच म्हणतात की खरंच आपल्याला इतक्या संवेदनशील सरपंच लागल्यात, खरंच सरपंचबाई सरपंचबाई तुम्ही खूप चांगले आहात. आता कुठलंही बेकायदेशीर कृत्य न करता यांना इथून असंच जाऊ द्या गावाच्या बाहेर. आता पिंकी म्हणते, हो सासूबाई, सुरेखा मावशीला जाऊ देत. आता सुशीलाबाई आणि सुरेखाबाई अशा नुसत्या एकमेकांकडे बघतायत आणि मग पिंकी त्यांना जाऊ द्यायसाठी सांगते सुशीलाबाईंना. मग आता या सुशीलाबाई तो चपलांचा हार खाली फेकून देतात राग राग आणि मग सुरेखा तिचं सामान घेऊन निघायला लागते. मग आता पिंकी सुरेखाला थांबवते आणि म्हणते, काय हो सुरेखा मावशी, मी दिलेलं चॅलेंज पूर्ण केलं की नाही? थोडासा वेळ लागला मला, पण आता सुरेखा अशी वळून बघते तिच्याकडे आणि सगळेच जण असे सुरेखाकडे बघत असतात. पिंकी म्हणते, काय म्हणले होते मी तुम्हाला, या घरात मी तुम्हाला घेऊन आले आणि मीच तुम्हाला या घराच्या बाहेर बाहेर काढणार. अब खुद को सुधारो मावशी जी, ऊपरवाला सब देख रहा है. आता सुरेखा म्हणते, मी जाते खरी पण तुला शाप देऊन जाते पिंकी. जसं तू माझ्या पोराला आणि नवऱ्याला माझ्यापासून दूर केलंय ना, तसंच एक दिवस तुझा नवरा पण तुझ्यापासून दुरावून जाईल बघ. पिंकी आता ऐकते पण मग म्हणते, काय आहे ना, सुंब जळला तरी पीळ काही जात नाही. अहो सुरेखा मावशी, कावळ्याच्या शापानं काही मरत नसतात. पुन्हा माझ्याकडं आणि माझ्या घरच्यांकडं वाकड्या नजरेनं पाहिलं ना तर ही गाठ पिंकी धोंडे पाटलांशी हे लक्षात ठेवायचं. चला निघा आता, हॅप्पी जर्नी हं सुरेखा मावशी, असं म्हणते पिंकी. आता सुरेखा तिच्याकडे रागाने बघते आणि आता हा सरकारवाडा सोडून कायमची निघून जाते. सगळेजण पिंकीसाठी टाळ्या वाजवतात आणि खूप खुश होतात सगळेजण. एकदाच्या सुरेखा मावशी गेल्या आणि आता सगळे गावकरी निघून गेलेत सरकारवाड्यातून आणि मग छबी पिंकीच्या गळ्यात पडते. सगळेजण एकमेकांना अभिनंदन देतात. चित्रा म्हणते, मला तर वाटतंय सगळ्यांनी आज डी जे वाजवायला पाहिजे. आता छबी म्हणते, मला तर वाटतं सगळ्यांनी जोरदार पार्टी करायला पाहिजे. आणि अचानक धनंजय आणि छबी समोरासमोर येतात आणि मग पुन्हा एकदा छबी मागे सरकते. आता या दोघांचं रिलेशन बरं व्हावं एवढंच अपेक्षा आहे. पण संग्राम आता तोंड भरून शांतारामला बाबा अशी हाक मारतो आणि शांताराम खूप इमोशनल होऊन संग्रामला मिठीत देत म्हणजे मिठीत घेतात त्यांच्या आणि या बापलेवकांची पुन्हा भेट होते. शांताराम काका रडायला लागतात आणि म्हणतात, बाबा ऐकायला किती तरसलो होतो रे संग्राम, मी लई वर्ष तरसलो रे बाळा. पिंकी या दोघांना बघून खूप इमोशनल झालेली असते. शांताराम काका म्हणतात, अरे बाळा, मला असं वाटलं होतं की आपली कधीच भेट होणार नाही आता, पण या पोरीनं हे करून दाखवलं. पोरी, देव तुला उदंड आयुष्य देव. शांताराम काकांनी पिंकीला भरभरून आशीर्वाद दिलेत. पण पिंकीसुद्धा आता भावूक होते आणि म्हणते, शांताराम काका तुम्हाला सुद्धा उदंड आयुष्य मिळो.
आणि बापूसाहेब सुद्धा आता कान पकडून माफी मागतात सुशीलाबाईंची आणि म्हणतात, सुशीलाबाई आम्ही कान पकडून माफी मागतोय समद्यांसमोर तुमची, आमचं चुकलं, म्हणजे मी बायकोला सोडून दुसरीकडे शेण खायला गेलो, हे खरंच चुकलं माझं. पुन्हा एकदा कान पकडतो आणि माफी मागतो. मग लगेच सुशीलाबाई म्हणतात, हे बघा साहेब, झालं गेलं ते सगळं विसरून जा. बापूसाहेब खुश होऊन म्हणतात, बर बघा बरं झालं केलं मला माफ. आता संग्राम त्याचं सामान आणायला वर गेलाय, तेवढ्यात आता बापूसाहेबांना फोन आलाय पक्षश्रेष्ठींचा आणि ते म्हणतात, अरे वा पक्षश्रेष्ठींचा फोन, आम्हाला तर पक्षातून बाहेर काढायला निघाले होते हे, आमच्याकडे मागं वळून बघत पण नव्हते ते, पण आता चक्क फोन. आता बापूसाहेबांना धनंजय म्हणतोय, अहो फोन घ्या ना पटकन बापूसाहेब. बापूसाहेब फोन घेतात तेव्हा त्यांना कळतं की त्यांना बोलवलंय पक्षश्रेष्ठींनी. बापूसाहेब त्यांना म्हणतो, निघतोय मी तातडीने. आणि आता ही आनंदाची बातमी ते घरच्यांना देतात. बापूसाहेब म्हणतात, चला काहीतरी वेगळं घडतंय आता आपल्या आयुष्यात. मग आता सुशीलाबाई म्हणतात, ती सुरेखा अवदसा गेली आणि आपले दिवसच पलटले. मग तेवढ्यात संग्राम आलाय खाली आणि आधी तो पिंकीची माफी मागतोय. पिंकी खरंच सॉरी ग, आईच्या सांगण्यावरनं मी तुला आतापर्यंत खूप त्रास दिला, तुझ्या जीवावर उठलो होतो ग मी. येताना सुडाची भावना माझ्या मनात ठेवली होती मी, पण आता मात्र मी तुझा ऋणी होऊन चाललोय. खरंच ग पिंकी, मी तुझे हात जोडून माफी मागतोय, मला माफ कर. पिंकी म्हणते, संग्राम भाऊजी अहो मी सगळं विसरली आता, तुम्ही पण विसरून जा. आता संग्राम बापूसाहेबांना नमस्कार करतो आणि म्हणतो, आईच्या बोलण्यातून मी तुम्हाला पण खूप त्रास दिलाय, मला माफ करा. बापूसाहेब मी तुम्हाला माझा सगळ्यात मोठा शत्रू समजत होतो, माझं चुकलं. बापूसाहेब म्हणतात, अहो जाऊ द्या संग्राम, कशाला माफी मागताय, जे घडलं ते घडून गेलं, त्यासाठी नका माफी मागू. आम्हाला जेव्हा जेव्हा समाजकार्यासाठी पैशाची गरज लागली तेव्हा तेव्हा तुम्ही सढळ हाताने माझी मदत केली, यापुढे पण तुम्ही आम्हाला असेच सहकार्य कराल अशी अपेक्षा करतो आम्ही. म्हणजे बापूसाहेब कोणाचं काय तर कोणाचं काय, बापूसाहेबांनी स्वतःची सोय करून घेतली. असो. संग्राम म्हणतो, हो बापूसाहेब नक्कीच, पण मी तुम्हाला त्रास दिला त्याबद्दल खरंच माफी मागतो. जाता जाता मी खूप नाती जोडून चाललोय असं मला वाटतंय आणि सगळ्यांनाच मला एक सांगायचं आहे, माझ्याकडनं काहीही चुका झाल्या असतील तर सगळ्यांनी मला माफ करा प्लीज. बापूसाहेब म्हणतात, संग्रामराव काही काळजी करू नका, अहो सगळे तुम्हाला माफ करतील, आमच्या घरातल्या सगळ्यांची मनं खूप मोठी आहेत. आणि आता बापूसाहेब म्हणतात, चला जावई बापू आपण आता कामाला लागूया. पण संग्राम आता पुन्हा पिंकी समोर येतो आणि म्हणतो, चला पिंकी आम्ही निघतो आता. पिंकी म्हणते, संग्राम भाऊजी तुमचाच आहे सक सरकारवाडा, तुम्ही इथेच राहू शकता की. मग आता संग्राम म्हणतो, नाही ग पिंकी मी इथे नाही राहू शकत, हे बघ मी तुला खूप त्रास दिलाय, मी किती त्रास दिलाय घरच्यांना, युवराजला तर किती त्रास दिलाय, त्याचा सतत द्वेष करत होतो मी. ॲक्च्युली काय आहे ना, मला कधी माझ्या आईवडिलांचं प्रेम मिळालंच नाही ग, पण तुझ्यामुळेच मला माझ्या आईचं आज खरं रूप कळलंय.
मला माझे वडील परत मिळाले आणि तुझ्यासारखी बहीण मला परत मिळाली, त्यामुळे माझ्याकडनं ही तुझ्यासाठी छोटीशी भेट. पिंकी म्हणते हे काय आहे? मग आता संग्राम म्हणतो हे बघ पिंकी, हा सरकारवाडा मी विकत घेतला होता आणि आता मी जाताना हा तुझ्या नावे करून जातोय. अरे बापरे, आता हे बोलल्यानंतर सुशीलाबाईंचं डोकं ठणकतं ना. आता लगेच पिंकी म्हणते अहो संग्राम भाऊजी, हे माझ्या नावे कशाला? सुशीलाबाई अशा बघायला लागतात संग्रामकडे. संग्राम म्हणतो मला माहिती आहे मी तुला जो काही त्रास दिला हे सगळं दिल्यामुळे ते काही भरून निघणार नाही आहे, पण हा सरकारवाडा मात्र तूच सांभाळू शकतेस पिंकी, आणि म्हणूनच तो तुझ्याकडेच असायला हवा, तुझ्याकडेच तो सेफ आहे. आता युवराजला मात्र या गोष्टीचा फार आनंद झाला आहे. पिंकी काही बोलणार तेवढ्यात संग्राम म्हणतो नाही नाही पिंकी, नाही म्हणू नकोस, तू जर घेतला नाही सरकारवाडा तर मला असं वाटेल की तू मला माफ केलं नाही आहे. पिंकी आता युवराजकडे बघते आणि ते कागदपत्र स्वतःकडे घेते. संग्राम आता युवराजची गळाभेट घेतो. युवराज त्याला म्हणतो हे बघ, हा युवराज तुझा भाऊ आहे आणि नेहमीच राहणार. संग्राम हे लक्षात ठेव. आता संग्रामने सुशीलाबाईंना पण नमस्कार केलाय आणि त्यांचा पण निरोप घेतलाय आणि चला येतो आम्ही असं म्हणून आता संग्राम आणि शांताराम दोघेही जण त्यांच्या पुढच्या आयुष्याच्या प्रवासाला निघालेत. तरीसुद्धा पिंकी जाता जाता त्याला म्हणते संग्राम भाऊजी हे घर तुमचंच आहे हं, कधी पण इथे येऊ शकता तुम्ही. आता संग्राम गेल्यानंतर मात्र सुशीलाबाई विचार करताय हा संग्राम गेला पण जाताना ही मोठी ठिणगी टाकून गेला सरकारवाडा आणि घाटवाडीच्या पोरीच्या नावावर. आता सुशीलाबाईंना पुन्हा एकदा भांडायचं कारण मिळालं, पण आता इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे आणि पक्षश्रेष्ठींनी सुद्धा आता पुढे बापूसाहेबांना निर्णय दिला आहे की तुमची हकलपट्टी झाली आहे आणि तुमच्या जागेवर पिंकी आता मोठी आमदार होणार आहे. आता हे बातमी पिंकीलाही कळली आहे, त्यामुळे पिंकीला धक्का बसला. बापूसाहेब पुन्हा एकदा पिंकीला म्हणतायत तू किती पाताळयंत्री बाई आहेस ग, आणि आता पुन्हा एकदा पिंकीच्या नावाने वनवासच सुरू होणार आहे आणि सासूरवास. असा होता आजचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो प्लीज माझ्या रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका हो, आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा. धन्यवाद.